निर्वीच्या पप्पांचा आम्हाला नुकताच फोन येऊन गेला की आपल्याला DMartला जायचं आहे. मग तर काय आपली मज्जाच असते कुठे फिरायला जायचं म्हटल्यानंतर. nirvee पण खूप खुश होती. तिचा आपला डान्स चालला होता की आम्हाला आज DMartला जायचं आहे, म्हणजे तिच्यासाठी काहीतरी पर्वणीच असते. आणि मग त्यात माझा काय मेकअप, मग माझी तयारी, मग 15-20 मिनटं जेवढा वेळ लागेल तेवढा आपला मेकअपमध्येच घालवायचा, कारण की हे प्रोडक्ट जे आहेत ते केमिकल फ्री आहेत, पॅराबिन आणि सल्फेट फ्री असल्या कारणाने मला हे वापरायला सोपे पडतात. रेड ॲलोवेरा जेल म्हणा, जसे बेसिक जे आहेत ते सगळं CC cream म्हणा, या सगळ्या पॅराबिन फ्री आहेत प्रोडक्ट्स हे सगळे आणि नॅचरल आहेत. आम्ही केमिकल फ्री सगळे प्रोडक्ट्स वापरते. सो त्याच्यामुळे मेकअप हा माझा चालूच होता. मेकअप काय संपेना. तर निर्वीची घाई झाली होती की माझा मेकअप झालेला आहे, मग तू तुझ्या मेकअपला एवढा वेळ का लावतेस, पटापट कर, आपल्याला जायचं आहे, पप्पा बाहेर वाट बघतोय आपली. तर पण मी ऐकणार आहे का? मी आपली पटापट पटापट करण्याचा प्रयत्न जायची घाई तर होती, कारण की पावसाचा काही भरोसा नव्हता. पण आम्ही निघायच्या वेळेस पाऊस हा अजिबात नव्हता. संध्याकाळच झाली होती, 6-6:30च्या टायमिंगला आम्ही निघणार होतो, जाणार होतो. तर मी म्हटलं आपलं जाऊया आरामात म्हणून. तर निघायच्या वेळेस मीच आपली माझं चाललं होतं, nirveeसारखी आपली इन्स्ट्रक्शन्स देत होती की मम्मा पटापट कर, आपल्याला जायचं आहे, निघायचं आहे, मी माझी छत्री घेऊ का बरोबर, आणि क्लिप लावलाय मी कसा दिसतोय, तिचं विचारपूस, मला सारखे प्रश्न, तुझं होतंय की नाही, तुझं होतंय की नाही, आमचं कसं पटापट होतं, तूच का एवढा वेळ लावतेस, नाहीतर मग पाऊस येईल, मग पप्पा नको बोलेल आपल्याला जायला, असं तिचं बोलणं चालूच होतं. मग मी माझं हे करून CC cream लावून झाल्यानंतर थोडंसं कॉम्पॅक्ट पावडर लावला होता, कारण की थोडंसं जरा ऑइली ऑइली वाटतं आणि तेलकट वाटतं, मग हे लावल्यानंतर असं काही जाणवत नाही, त्याच्यामुळे थोडासा बेस करून घेतला होता पक्का आणि डन झालं होतं. म्हटलं आता हे शेवटचं आहे, आपण करूया आणि निघूया. तर nirveeची सततची बडबड चालूच असते मी काही करत असताना, मग तू कशी लावतेस, मग मला लावायला का देत नाहीस, असं तिचा डान्स, तिचं गाणं, तिचं बोलणं हे चालूच होतं. पण मी आपलं माझं काम करत होते, फिनिशिंग देत होते आणि ती आपली गोल गोल फिरून आपलं तिचं आपलं साध्य करत होती, डान्स करत करत. त्यानंतर बोलते आता तू हे लावणार, मग आता तू ते लावणार, मग तू कशाला हे लावतेस, मग मला का नाही लावत, असे हजार प्रश्न होते तिचे. आणि मला खूप कंटाळा येत होता तिच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी. मी आपली माझा पटकन करण्याचा प्रयत्न करत होते की पटापट करून आपला निघता येईल म्हणून, पण हिचे क्वेश्चन काय संपतच नव्हते प्रश्न. मग हीच का टिकली लावली, मग मोठी का नाही लावली, मग तू लिपस्टिकच लावतेस आणि मला लावत नाही, मग तू का लावतेस, मला पण लावायला पाहिजे, अशीच आहेस तू, तशीच आहेस, तिचं चालूच होतं.
मग झालं माझं फायनली आपला काजळ पेन्सिल लावली होती आणि आम्ही निघणार होतो. केस विंचरायची राहिली होती. नंतर तीच म्हणाली की अगं केस नाही विंचरत आहेस का? तर मी म्हटलं ठीक आहे, विंचरायची तर आहेत. काजळ लावून घेतलं आणि फायनली टचअप झाला माझा. मग थोडासा मस्कारा कसा मी विसरणार आहे, तर माझा फेवरेट प्रोडक्ट आहे मस्कारा, मला खूप आवडतं. आणि हिच्या बोलण्याच्या नादामध्ये माझं पूर्ण हाताला ते लागून गेलं होतं, काळं झालं होतं. मग मी तिच्यावरती ओरडूनच थोडं पुसण्याचा प्रयत्न करत होते. तेवढ्यात मॅडमचा डान्स आणि हे चालूच होतं तिचं कंटिन्यू, आणि माझा गोंधळ चालू होता. मग आम्ही निघालो बाहेर, खाली उतरले मी, केस असेच सोडले होते गळ्यात.
ते ठेव तिथं.
मला माहीत होतं की केस खराब होणार आहेत गाडीवरती बसताना.
पावसाचा पत्त्या नाही, काय नाही. छत्र्या घेऊन जायचं.
आम्ही गाडीवर जाणार होतो आणि खाली उतरलो तर निर्वीचंच चालू होतं. मग मी ही छत्री घेते, मग मी तसं करते, मी असं करते.
हम्म.
आम्ही बाहेर आलो. बाहेर आलो तेवढ्यात गाडी चालू झाली आमची. गाडी चालू झाली तशी आमच्या केसांची पण भुर्र भुर्र करून माझ्या केसांची वाट लागली होती आणि मोबाईल काय पकडता येत नव्हता मला व्यवस्थित, त्यामुळे केस त्यात उडताना चेहरा काय माझा कवर होत नव्हता.
किसको? हा. नाही, ऍक्च्युली रूल काढलाय का काय माहिती नाही, बट आमच्या स्कूलला पण तसंच केलंय.
आणि त्यानंतर गाडीवरनं जात असताना जातोय आणि खूप अंतर लांब आहे.
एक दिवस ओके. हा.
आम्ही राहतो सेक्टर 1मध्ये ऐरोलीमध्ये आणि DMart आहे सेक्टर 8ला. तर खूप मोठं लॉंग डिस्टन्स आहे आणि त्याच्याच बाजूला नुसतं हालतच होते, पण काय आता करणार, वारा पण तेवढा जोराने येत होता आणि मी इतकंपणा केला की मी केस गळ्यात सोडले होते. म्हणजे क्लिप लावला होता, क्लचर केला होता त्याला, पण ते हाफ केस घेऊन अर्ध्यांमध्येच लावला होता, तरी मला असं वाटतच होतं. आणि त्यानंतर मी प्रॉपर असा कॅमेरा जवळ घेऊन गाडीवरून आपण जाताना ते थोडे ओरडत होते की मध्येच कशाला करते, ते डाग नाही तर काम करणं थोडं थोडं झालं. हे बाजूला गार्डन आहे सेक्टर 5 मधलं. हा गार्डनचा एरिया आहे. निर्वीला यायचं असेल तर आम्ही इथेच घेऊन येतो. आणि हे बर्न हॉस्पिटलच्या इथून आम्ही एंटर केलं होतं. इथे बाजूलाच बर्न हॉस्पिटल देखील आहे. इकडचा परिसर खूप छान आहे वॉकिंगसाठी. तर मी आपली पाठी बसली होती. निर्वीचे पप्पा गाडी चालवत होते. ते कॅमेऱ्याला फेस करत नाहीत कधी. निर्वीला खूप आवडतात, सेम ती माझ्यासारखीच आहे, पण ह्यांना काही आवडत नाही ते. सो मग आम्ही आणि हा जो एरिया दिसतोय ना येलोमध्ये, तर ह्या साईडला लेफ्ट साईडला ते स्मारक आहे आंबेडकर भवनचं. हां, तर सेक्टर 8चा एरिया इथून चालू झालेला आहे. आणि आम्ही तेच गाडीवरून जात असताना इथे असे मेट्रोचं काम चालू आहे इथून जाताना.
बोगद्यातून. तर हा एरिया खूप दिवसापासून रस्ता बंद होता. हा आहे दिवा कोळीवाडा. इथला सीन घेतलेला आहे थोडा आम्ही. आणि गाडीवर आता बघा इथून चालू झाल्यापासून अजूनपर्यंत आम्ही गाडीवरतीच प्रवास करतोय, अजून काय आलेलं नाही आहे. तर हळूहळू चालवत होते. nirvee पुढे उभी होती, डोळ्यात कचरा वगैरे जाईल किंवा काय ह्या कारणास्तव आम्ही हळूच चालवत होतो. आणि त्याच्यामध्ये बारीक बारीक असा पाऊस चालू झाला होता यायला. नुकतंच पोचलो पण नव्हतो आम्ही तिथपर्यंत आणि अर्ध्यातच पाऊस चालू झाला. मग थोडा कॅमेऱ्यामधून हलवे हले डुले करत करत आपला पटकन जाण्याचा प्रयत्न करत होतो, पण काय पावसाने सुरुवात केलीच बारीक बारीक पडायला. तर मग nirvee पण हे झाली की nirveela असे मोठे मोठे थेंब जे असतात पावसाचे ते तोंडावरती येऊन जोरात बसत होते. मग तिला फेस टर्न करायला सांगितलं तिच्या बाबांनी आणि आम्ही चालत जात होतो. चालत म्हणजे गाडीवरतीच, पुन्हा म्हणाल चालत कुठे आहे, गाडीवर बसलात. तर गाडीवर चालत होतो. आता एव्हानाच बाजूला येईल आमचं DMart, दिसेलच आता, थोड्याच अंतरावरती आहे अजून. हा टर्न घेतला. आता तुम्हाला समोरून दिसेल DMart आपलं. DMart हे मोठंच आहे तसं म्हणायला गेलं तर. 2 फ्लोअरचा आहे. हां, हे आता बघू शकता DMart आलेला आहे. आपण DMartला आलेलो आहोत. हे सेक्टर 8चा एरिया आहे. आजूबाजूचा परिसर हा खूप हे आहे, हायफाय आहे. तर आता यांनी साईडला गाडी लावणारच आहे.
कुठे अडकला काय माहिती.
आम्ही आतमध्ये एंटर केला आतमध्ये जाऊन. बघू शकता हा आहे आमचा DMart. कधीही जा तुम्ही, सकाळ दुपार संध्याकाळ हा गच्चच्या गच्च भरलेला असतो.
आलेच नाही अजून ना.
आणि आम्ही संध्याकाळी गेलो, ऑड डे होता तरी पण देखील एवढी गर्दी होती, पाय ठेवायला जागा नव्हती. nirveeची ही की मी आता काय घेणार, मग आपण काय घ्यायचं काय घ्यायचं, हा तिचा विचार.
काय हवंय तुला?
ही मला सारखी विचारत होती, मग आपण काय घ्यायचं, काय घेऊ मी, तू सांगशील ते मी घेईन, असं तिचं म्हणणं.
तुला काय हवंय?
आमचं ते झालं आणि आम्ही गेलो फर्स्ट फ्लोअरला. म्हणलं खाली काय घेण्यासारखं नव्हतं, तर आम्ही शिड्या चढून स्टेअर्स हे करून वरती गेलो. nirveeची मोठी घाई चालली होती की फर्स्ट फ्लोअरमध्ये सगळे कपडे, ड्रेस वगैरे, तिच्या पर्स वगैरे.
खोल ना, ते ओपन करायचंय.
हिने बघितली एक पर्स, nirveela ही आवडली होती.
हम्म हम्म
आम्ही लास्ट टाइम पण असेच घेतले होते. पण nirveeचं काय हे नसतं, खरं बरं नाही, 2 दिवसांमध्ये तिची अवस्था बेकार होऊन जाईल.
हम्म.
ती मला मस्का लावत होती की मम्मा घे घे म्हणून.
चप्पल चप्पल चप्पल
तिच्या बाबांनी थोडं टाळून दिलं की आपण हे नाही, आपण दुसरं काहीतरी घेऊया तुला वस्तू. मला बघायचं होतं चप्पल्स, पण मला हव्यात तशा तिथे मिळत नव्हत्या रेनी सीझनच्या.
कुठे आहेत त्यांचे छोटूवाले?
मग मी म्हटलं नको इथे नको, आपण दुसरीकडून कुठून तरी घेऊया. सो आम्ही तिथून सगळीकडे आपले बघत होतो काय काय आहे, कशावर काय ऑफर फ्री आहे, काय आहे ते.
तसं नाही, ते पूर्ण ह्याच्यामध्ये होतं बघ, दादूला वगैरे घेतलेलं. ये इकडे ह्या साईडला का बघूया.
मग आम्ही असं फिरत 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 असताना nirveela
ये.
हा.
आपण काहीतरी कपडे घेऊया, निर्वीचा वाढदिवस पण येतोय आणि तिला थोडं तसं काही छोट्या मोठ्या गोष्टी जरी घेतल्या ना तरी त्याच्यामध्ये ती खूप खुश असते.
पुढे बघ. हे बघ इथे ये.
तर हिला प्लेट जेवायसाठी नव्हती, तर निर्वी बोलत होती ही घेऊया.
हे निर्वे, हे बघ.
ठीक आहे.
तर अशाच प्लेट्स लास्ट टाइम आम्ही घेतली होती निर्वी जेव्हा लहान होती, पण माझं घासणं व्यवस्थित नाही आहे, धर पकड घासतानाच माझ्याकडून फुटल्या होत्या.
हे घेऊया. अजून दुसरं काय आहे?
तर मी म्हटलं आता ह्या अशा पातळ नको, थोडा जाड ह्याच्यामध्ये घेऊया.
चिनू, तू नको घेऊस ना निर्वी, हातात पडेल पडेल फुटेल.
तर मग आम्ही चूजच करत होतो, ही घेऊ की ती घेऊ, असं करत असताना आम्हाला एक आवडली ती येल्लोमध्ये, तर ते सिंगलच होतं एक.
हे हे असं वाला घेतो. 50 रुपये.
तर मी म्हटलं हे थोडं हे वाटतंय, तर आपण थोडं दुसरं काहीतरी घेऊया.
कोणता कलर? तो नको हो, थोडं
तर मग
हे घेऊया का?
कोणता कलर पाहिजे?
आम्हाला आवडली दुसरी एक प्लेट, सो ती खूप छान होती.
हे की येलो की हे?
मग तीच आम्ही डिसाईड केली की आपण
पिंक नाही आहे बेटा.
रेड आहे, ऑरेंज आणि येलो आहे.
तेच घेऊया म्हणून.
हा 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 ठीक.
बघत असाल तर एवढ्या
म्हणजे
हा घे.
सगळ्या प्लेट्स आहेत, तर त्याच्यामध्ये चूज करताना निर्वीचं एकच favourite colour, pink colour, pink colour, pink colour.
किती 80ला आहे मग.
100ला आहे.
So आम्ही बघत होतो कुठला छान आहे, तर
म्हणजे ते पण 95 रुपयाला.
मग तेच घे, दोन्ही पण राहील.
ह्याच्यातली चूज करत असताना मी
थांब बेटा एक मिनिट,
चपाती भाजी पण
म्हटलं
आणि नंतर तिथूनच
होईल.
नको, ती एकदम लास्टला जी आहे
बिलिंगच्या वेळेस घेऊ.
ते दाखव तरी ॲटलिस्ट.
दिसते ती आपण घेऊया सेम.
बाबू ते ते वाला घेऊ.
तर तिला दोन खाचा होत्या, पण होते अशी बाजूला दोन.
पाडशील ते.
सी.
हां, तर ही आम्हाला आवडली, तर आम्ही थोडी जाड अशी
मग ठेव नंतर बघ, घ्या हातात, पाडेल बिडेल.
पण पाडशील वगैरे म्हणून.
जाडसर घेतली, म्हणजे घासताना पण फुटणार नाही माझ्याकडून
पण नंतर जाताना घेऊ, जाताना घेतो मी.
हेच घेऊया, पण जाताना बिलिंग करताना घेऊया.
घाई गडबडीमध्ये काही, त्याच्यामुळे आम्ही ते घेतली. आणि पुढे बघायला गेलो कपडे, तर निर्वीला असे टी शर्ट, दोन टी शर्ट, दोन पॅन्ट घेतल्या आणि निर्वी त्याच्यामध्ये झाली खूप खुश.
हम्म? हम्म.
निर्वीचा प्लॅन होता की तिच्या दीदीकडे कसा कप आहे, त्याच्यावरती तिचं पिक्चर आहे, फोटो आहे, तर तसा वाला मला हवा आहे.
निर्वी, तुला असतलंच एक कप बनवून त्याच्यावर तुझा फोटो लावून देऊ का तुला बर्थडेचं गिफ्ट म्हणून?
तर मी म्हटलं ठीक आहे, तुझ्या बर्थडेच्या दिवशी आपण वाढदिवसाला घेऊन करून देऊया.
काय ना, दीदीच्याकडे आहे ना तसं वाला.
तर निर्वी बोलली ठीक आहे मम्मा, मोठा मग हा मला पाहिजे.
हा.
मग यांनी शॉर्ट्स बघितले यांच्यासाठी, त्यांनी त्यांची शॉपिंग चालू केली आणि ते
एम आहे.
कसं घेऊ?
त्यांचं करत असताना निर्वी बाप्पा ही नका ती घ्या, ती नका ती घ्या, तिचं सजेशन हे असं नको, तो कलर घ्या, तो कलर घ्या, काहीच सुचवून देत नाही ती, तिच्या मनासारखंच करत असते.
घे.
आणि ती गेली तिच्या ह्याच्यामध्ये काहीतरी शोधायला की मला काय मिळतंय का. मग ह्यांनी मलाही सजेस्ट केलं की तुला देखील घे काय हवं असेल तर.
हम्म?
मग आम्ही देखील आमची शॉपिंग केली.
लगे त्याच्या खालचा घे मला तो चांगला वाटतो.
ट्रॉली घेतली नाही, कारण की ट्रॉली मलाच घ्यावी लागते, मग मला व्हिडिओ शूट करता आला नसता, म्हणून काय घेतली नाही.
निर्वीला, निर्वीला. हम्म.
तिने ती प्लेट आणि दोघींचे कपडे घेतले
हे बघ. हे घे.
निर्वी.
आम्ही. आणि तसंच मग निर्वी खुश आमची, मग मला तू घेतलं.
येडे फोटो काढत होती तर येडपट.
आणि मग तिथे जाऊन आम्ही फर्स्ट फ्लोअरवरती त्याची हे करून घेतलं, बिलिंग करून घेतलं
हम्म. छान आहे ना?
आणि तिथेच उभे होतो बिलिंग करण्यासाठी. बिल वगैरे केलं आणि तसंच आम्ही बाहेर पडलो.
हो.
तर कसा वाटला आजचा व्लॉग नक्की सांगा कमेंटमध्ये.
हे बेटा, बिलिंग झालं. तो ऑनलाईन कर.